सिन्नरमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या माध्यमातून आत्ताच एक धडाकेबाज कारवाई करण्यात आलेली आहे. सिन्नरच्या माळेगाव एम I D सीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभाग मुंबई यांनी सिन्नरच्या सहाय्याने माळेगाव एम I D सीमध्ये छापा टाकला आणि या छाप्यामध्ये त्यांना पाच हजार लिटर स्पिरिट हे या ठिकाणी हस्तगत झालेलं आहे. आपण बघू शकतात, हे जे ब्ल्यू कलरचे जे बॅरल आहेत यामध्ये हे स्पिरिट दडवलेलं आहे आणि मुंबईचा जो विभाग आहे राज्य उत्पादन शुल्काचा ते पहाटेच सिन्नरमध्ये दाखल झालेले होते. त्यांना गोपनीय माहिती याविषयी मिळालेली होती. सिन्नरच्या क दर्जाच्या पथकाची त्यांनी यासाठी मदत घेतली आणि त्यानंतर यशस्वीरित्या हा छापा त्यांनी पार पाडला. स्पिरिट म्हणजे काय, तर दारू निर्मितीसाठी याचा वापर होत असतो, पण हे गैर मानलं जातं कारण यातून महसूल जो आहे तो बुडवण्याचा प्रकार या ठिकाणी होत होता. सोबतच आरोग्याला हानिकारक अशी दारू यातून निर्मिती केली जाणार होती, परंतु तत्पूर्वीच राज्य उत्पादन शुल्क विभागाने छापा टाकून या सगळ्या गोष्टी मोडीत काढलेल्या आहेत. यामध्ये जे दोन संशयित आहेत ते मात्र अद्याप फरार आहेत, पण उत्पादन शुल्क विभाग आणि पोलिसांनी आश्वासन दिलंय की त्यांना सुद्धा लवकरच आम्ही ताब्यात घेऊ आणि याविषयी अधिक तपास त्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. ही जी जागा आहे कंपनीची ही खरं तर भाडेतत्वावर घेतलेली होती. या ठिकाणी नक्की काय प्रकार चालतात पॅकेजिंगच्या नावाखाली हे काही कुणाला माहिती नव्हतं, पण गोपनीय माहितीच्या आधारे असं लक्षात आलं की या बिल्डिंगच्या पाठीमागे अशा पद्धतीने साठवणूक केली जाते स्पिरिटची आणि ती आता मोडीत काढण्यात आलेली आहे. आदित्य हाटकरसह vijayshitole आणि शंतनू कोरडे, S N news, Sinnar.